साहेब जे व्यायाम जे असे करतात, पाऊस असो नाही तर काहीही असो, पाऊस असो नाही तर काहीही असो, मी व्यायाम करणार म्हणजे करणारच.
गेलो बिसलं कर करीत त्याच्या काय करायचं थांबा.
ले व्यायाम, जोरदार व्यायाम. ये इकडं, चल चल. Hello guys, good morning, welcome to my new vlog. बस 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 बस. पाऊस सुरू झाला सकाळ सकाळी जोरदार, त्यामुळे साहेबांना फिरवायचं म्हणजे आता अवघड आहे. अजून नाही फिरवता येत बघा. अरे बापरे, चिडिंग चिडिंग. पाऊस खतरनाक सुरू झालेला आहे. चल ये, राहू दे. 6:30 वाजलेले आहेत. आंघोळ करून घेतो असतो मग पटकन. काय चाललंय मॅडम? देवपूजा चालू आहे मम्मीचं. बाहेरच आशीर्वाद चालू आहे त्यांचा. बसा, कुठं जाता पावसात? पप्पा तर गेलेले आहेत, आता भिजून गरगरीतच येणार आणि आजारी पडणार, असंच काम आहे. तुझं मग काम तसलंच आहे का? होय म्हणते. नाही बस, चला आंघोळी करतो, मग तुम्हाला भेटतो. सकाळ सकाळचं याची जी फिरण्याची धडपड आहे ती सुरू झालेली आहे. <laughs> जायचं पण पावसानं जी एवढी सुरुवात केलेली आहे, काय सांगायचं. आंघोळ करून झाली तरी पाऊस अजून जोरदार चालूच आहे. कसं जायचं बघ या पावसात? नाही जाऊ शकत आपण पावसात. 7 वाजत आलेले.
दिसतंय का बघ की त्याच्यात हे ते हातात किती दिसतंय का की
हा, ओ my God, नाही भिजत, भिजत तर नाही. ठीक आहे, पाऊस जोरदारच चालू आहे हो, काय करायचं. पप्पा तर गरगरीत भिजला असणार आहे, काय सांगता येत नाही. जोरदार पाऊस चालू आहे बघा. चला मी चहा पिऊन घेतो, तसं तू पाऊस थांबायची वाट बघ बघ्या. चलो, हे चहा झाला का आई? आई चाय झाला का?
तुमचं काय बाबानो,
चाय. मी म्हणलं चहा झाला का, तर तुमचं काय बाबांनो,
मग चहा केव्हाच झाला. काय ह्याला जळलंय का इथं? हा, सगळं एकसारखं झालं.
एकसारखं ढग एकसारखं झालं आणि रात पण एकसारखीच आहे, कमी जास्त पण नाही. चला चाय पिऊ.
अजून चार नाही ते ना.
आता थोडीशी उघडीक झालेली आहे. साहेब मॉर्निंग वॉकिंगला आता नेलेला आहे, खुश आहे साहेब. बघू शकता त्याच्या पळण्यावरनं पाणी पाणी तर झाले, याला पाण्यातनं न नेता कडेन न्यायचं आहे. बघूया काय होतो सीन.
पाऊस तर थोडा थांबलेला आहे, पण तिकडनं पाऊस येते असं वाटतंय. चल बाबा पटकन जाऊन येऊ पावसाच्या अगोदर, नंतर भिजायची लय मुश्किल आहे, भिजू शकतो अचानक, लय जोरात येतो अचानकच. चला चिखल आहे, परत न भेटतो तुम्हाला आता. बाबा खाली चल, पाऊस यायला आलाय बघ परत एकदा. तिकडे डोंगरावर तर पाऊस दिसतोय गाईस, हे डोंगर बघू शकता मध्ये, इकडं पाण्यानं तर भरलेला आहे रस्ता गच्च. काय अवस्था आहे ते. ओ हो हो चल, ह्याला सगळीकडे मग हेच करायचं आहे, सुसूच करायची असते. चला चल इकडे इकडे पळ, पाऊस येते तुला फालतू, मग मी घेऊन येणार नाही परत मग. हो कसा पळतोय माकड तोंडे, चिखल उडव सगळा पायावर. चला तर काय आज खूप दिवसांनी एक सीन दिसणार आहे. पप्पा तर आलेले आहेत आणि बघ्या पण इथंच आहे, पप्पा इकडे आहेत. अजून बघ्यानं बघितलं नाही पप्पांना. आता बघा माझ्या थांबलेला आहे, टवकारलेला आहे, नाही विसरलेला आहे, पूर्वीचा दिवसच विसरला काळो असा आहे ते. आमचे साहेब जे व्यायाम जे असे करतात, पाऊस असो नाही तर काहीही असो,
चला
पाऊस असो नाही तर काहीही असो, मी व्यायाम करणार म्हणजे करणारच.
गेलो बिसलं कर करीत त्याच्या काय करायचं थांबा.
लय व्यायाम, जोरदार व्यायाम. ये इकडं चल चल, थांबा की आता कुठं चाललाय, थोडा वेळ थांबा.
मला परत राप आलं काय काय त्याला काय गरगरी झाले पाणी कळते का?
ही काय छत्री आहे? अरे बापरा, व्यायाम करा कोणी सांगितलं. हे चल मग जावा, आलो झाला घेऊन. गरगरी झालेले आहेत, वांग मारलेलं वांग. अरे बघ्या पप्पा गेलं येड्या. अरे बापरे, उकरते कसं बघितलं का आमचे ब्लॅक थार चौताळते नुसती. चला आता घरी जाऊ, बघू मजा काय होते आता पप्पांची. भिजल्यात गरगरीत, आजारी पडायचं लक्ष नाही. ए चल की, किती उशीर करायचं माणसानं, एवढं उशीर माणसं पण करत नाहीत जेवढे उशीर हे करतात. चेष्टा गेली बाळा, ये ये, तुझी चेष्टा करून चालेल का बघ्या म्हणा. अरे तिथं धादा मुततोस काय. मग ही छत्री आहे ना, छत्री सेम तुझ्यासारखी आहे बघ, काळी आणि पांढरी. मग विचार कर मग. अजून तिथंच आहे. चला ह्याला घेऊन जातो, मग तुम्हाला भेटतो. पाऊस येऊ शकतो मोठी रापाट. चलो चलो, पप्पा तर गेलेले आहे जवळपास निम्या वाटेपर्यंत. आणि ही अजून असंच योगा हे तसं सगळं काय ढग बघा तिथं, ढग कसे आल्यात बघितलं का डोंगरावर, त्या पांढरी शिपाट. हे बघा, चल बघा आमचं कशा आमचे डबल हिंदी केसरी बघा बनेलवर चालल्यात व्यायाम करून. बघ्या पण गेले आता, आता जाळून दूर करते बघ्या बघा. चला चिखल तर चिखलच आहे, काय करायचं.
माकड तोंडी. चला पप्पा गेलात बघ्या, पप्पा गेलं बघ्या. ऐक बापरे गेलं पप्पा म्हणलं वा गेलं काळं माकड तोंडी. पळला हा आमचा बैल, पळला काळा बैल आहे, गेला. आता चला आपण पण जाऊ. <laughs> माझी चप्पल बी चिखलानं हे झाले त्यामुळे घसरते, त्यामुळे पळना. चलो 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 चलो, काय होते बघूया. अरे बापरे, पप्पा तर सरळ गेला आत. आणि बघा गेटपाशी माझा वाट बघतोय, माझी वाट बघतोयस. Thank you thank you, चलो आत, thank you. असं आहे, ह्याला म्हणतात प्रेम. आत्ता मजा आहे. धरा पप्पांना बूट काढताय, पट्टा काढताय. चल या, पाय धुवायचे आहेत. चल ये इकडं, पाय धुवायचे आहेत.
जा पटकन.
दगड टाकायचे.
उघडे बाबा की जय हो, जय हो उघडे बाबा. आज प्रत्यक्ष पावसात व्यायाम करायला गेलात, विशेषच आहे. अचानक आला म्हणतात पाऊस, अचानक. सगळ्या अचानकच होत्यात गोष्टी, काय करायचं. चला
फार वरच्या टोकाला गेल्यानंतर पाऊस आला.
मग लगेच आडोशा थांबून रिटर्न फिरायला मागं.
कुठं झाडा काय थांबून थांबून दमलो, काय पाऊस उघडना.
7:30 वाजत आलेले, आवरू.
घर घरी काय कुठं माझा आहे
साहेब इथंच पसरल्यात.
नाही का?
आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हण बघू, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग हात वर करून गुड मॉर्निंग. नाही मीच म्हणतो तुझ्या बातली गुड मॉर्निंग. माकड तोंडी. झालं नाही डबा, जायचंय मला, उशीर होतोय.
ते लाईट घालवा, दोन दोन लाईटी कशा लावता
असू दे, अंधारात कशाला बसतेस, दिसू दे जरा तुला तरी तर.
तर अंधारात सांगायला लागला.
मग पटकन आवर, मला जायला उशीर होतोय मग डब्यामुळं.
झालाय डबा भर.
कुठं आहे डबा?
ठीक आहे, ते झालंय कडे झालं.
भाजी कुठं आहे?
भाजी त्या टोपात आहे.
कुठल्या ठोपात? ती सुकी भाजी, ही बिना भाजी केलेली नुसतं भाजी कशाला म्हणतात माहिती आहे ना?
हम्म. हम्म.
नाही,
तापले का पाणी?
हम्म.
हा
हम्म, बंद केलं.
बंद केले.
हम्म.
जे मग लय भिजलो, पर्याय नाही बाबा टेकाव.
ती नवीन हे काढले, भिजत व्यायाम केला की जरा जोरदार तब्येत होते, असा पप्पांचा नियम आहे.
झाडा काय थांबून थांबून किती थांबणार,
आणि भिजून गरम पाण्याने आंघोळ करणं
तिघ बी गरीब झाले काय
हे पण एक नंबरचं हे आहे.
काय करायचं?
काहीच बोलायला नाही मला ह्या बाबतीत, तर काहीच बोलायचं नाही. हो
बोलून काय उपयोग कोणाला?
बोलून काय फायदा?
खिडकी उघड.
चलो आवरू आपलं, मग तुम्हाला संध्याकाळला भेटतो.
चांगलं आहे ते.
चला जेऊया. आज आहे
त्याला दुसरं ठीक घालायची काही गरज नाही, बसते ते. त्याला काय फाटलेलं आहे का ते?
मी सांगते तुम्हाला.
चेक.
फाटलेलं आहे का ते?
लाल.
तो बाजूने इकडला एक कोपरा घेऊन तिकडला एक कोपरा घ्यायचा आणि बांधायचा, आणि इकडला एक कोपरा घ्यायचा आणि तिकडला एक कोपरा घ्यायचा बांधायचा, आणि गाडीवर तसं आहे तसं ठेवा.
चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.